आपण आत्ताची ही ताजी दृश्य पाहतोय. या ठिकाणी आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि याआधी आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे Chaityabhumi वरती पोहोचलेले आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण ही आत्ताची ताजी दृश्य पाहतोय. लाखोंचा जनसागर आज या ठिकाणी लोटलेला पाहायला मिळतोय. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी भीमसागर Chaityabhumi वरती उसळलेला आपण पाहतोय. या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेकडून पोलिसांकडून चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त पोलिसांचा या ठिकाणी आपण पाहतोय. आत्ताची आपण ही ताजे दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. पाच डिसेंबरला नवं सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. मुख्यमंत्रीपदी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आता विराजमान झाल्यानंतर आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी ते पोहोचले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय गेल्या दोन दिवसांपासून सर्वच महाराष्ट्रातून महाराष्ट्राबाहेरून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी अलोट गर्दी या ठिकाणी जमत असते आणि त्यासाठीच पोलिसांचा या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आजच्या आत्ताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी Chaityabhumi वरती Chaityabhumi वरती दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेत. सहा डिसेंबरला शासकीय सुट्टी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सहा डिसेंबर महापरिनिर् महापरिनिर्वाण दिनानिमित्त सुट्टी देण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री चैत्यभूमीवरती पोहोचलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात आता या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जाणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून भीमसागर या ठिकाणी चैत्यभूमीवरती लोटलेला पाहायला मिळतोय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तर सर्वच परिसरात Chaityabhumi परिसर दादर या ठिकाणी आपण हे दृश्य पाहतोय. मुंबई महानगरपालिकेकडून सुद्धा अनुयायांसाठी या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात आता ते या ठिकाणी अभिवादन करतील. त्यांच्यासोबत दीपक केसरकर सुद्धा उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. आत्ताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे चैत्यभूमीवरती आता पोहोचलेले आहेत. तर गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी भीम सैनिक भीमसागर या ठिकाणी लोटलेला पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार चैत्यभूमीवरती पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन ते करतील. चैत्यभूमीवरती आपण पाहतोय पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तर मुंबई महानगरपालिकेकडून सुद्धा या ठिकाणी उपस्थित अनुयायांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या राहण्याची सोय, खाण्याची सोय, पिण्यासाठी पाणी अशी संपूर्ण या ठिकाणी सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला पाहायला मिळतोय. तर रेल्वे प्रशासनाकडून सुद्धा या दिनानिमित्त विशेष रेल्वे गाड्या सुद्धा सोडलेल्या आपण पाहतोय. गेल्या दोन दिवसांपासून महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून भीमसैनिक, त्याचप्रमाणे अनुयायी या ठिकाणी पोहोचतायत. Chaityabhumi वरती दोन दिवसांपासून आपण गर्दी या ठिकाणी पाहतोय. तर आज तो दिवस आहे महापरिनिर्वाण दिनानिमित्त Dr. Babasaheb Ambedkar यांना अभिवादन करण्यासाठी ही गर्दी आपण पाहतो आहे. आत्ताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे Chaityabhumi वरती पोहोचलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. Chaityabhumi वरती अभिवादन करण्यासाठी अनुयायांची, भीमसैनिकांची या ठिकाणी गर्दी आपण पाहतोय. मुंबई महानगरपालिकेकडून यासाठी संपूर्ण सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आपण ही आताची ताजी दृश्य पाहतोय. या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे Chaityabhumi वरती पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी आता बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी ते जाणार आहेत. आत्ताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवाला अभिवादन करण्यासाठी अलोट गर्दी Chaityabhumi वरती आपण पाहतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती पोलिसांचा चोख बंदोबस्त ठिकठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रातूनच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून भीमसैनिक अनुयायी पोहोचत असतात. आपण आताची ताजी दृश्य पाहतोय. राज्यपाल या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
राज्यपालांकडून आणि या ठिकाणी नवे मुख्यमंत्री आणि नवे उपमुख्यमंत्री यांच्याकडून आता बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं जाणार आहे. राज्यपालांसाठी या ठिकाणी वाट पाहिली जात होती आणि आता आपण पाहतोय राज्यपाल आल्यानंतर सर्वजण या ठिकाणी प्रवेश करतायत आणि आता बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन केलं जाणार आहे. Chaityabhumi वरती गेल्या दोन दिवसांपासून या ठिकाणी पालिकेकडून आणि पोलिसांकडून संपूर्ण तयारी करण्यात येत होती. महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी पालिकेकडून अनुयायांसाठी संपूर्ण सोयी सुविधा या केलेल्या आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, आत्ताची आपण ताजी दृश्य पाहतोय, राज्यपाल Chaityabhumi वरती आलेले आहेत, मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय अलोट गर्दी या ठिकाणी भीमसागर हा लोटलेला या ठिकाणी आपण पाहतोय.
आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या दिनी आपण मोठ्या संख्येने अनुयायी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं अभिवादन करण्यासाठी दादर येथील Chaityabhumi या ठिकाणी येतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित शिंदे, राज्यपाल सी पी राधाकृष्णन झालेले आहेत आणि आता ते दर्शनासाठी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Chaityabhumi येथे दर्शनासाठी आत गेलेले आहेत आणि आता ते थोड्याच वेळामध्ये ते तिकडे जाऊन दर्शन देखील घेतील. आणि आपण बघतो या ठिकाणी महानगरपालिकेकडून आणि पोलिसांकडून तयारीही करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने अनुयायी येत असतात म्हणून त्यांची राहण्याची सोय देखील दादर येथील शिवाजी पार्क या परिसरामध्ये करण्यात येते. तसंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, कारण की आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या संख्येने अनुयायी हे अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि कुठेतरी कायदा सुव्यवस्थेमध्ये प्रश्न निर्माण होऊ नये या या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात येतो. तसंच जागोजागी आपण बघितलं तर पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघितलं तर लोकांना दादर स्टेशन पासून ते Chaityabhumi पर्यंत मार्ग माहीत नसेल त्यासाठी अनुयायी ठेवण्यात आलेले आहे. तसंच सर्व ठिकाणी मार्गदर्शन करणारे पत्रक देखील लावण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण तयारी ही या ठिकाणी महानगरपालिकेकडून तसंच Chaityabhumi ला आपण बघितलं तर फुलांच्या आरसाने सजवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी अनुयायी हे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दर्शन घेत आहेत.
ज्येष्ठ क्रांतिकारी माजी खासदार भीमराव जाधव साहेब ज्येष्ठ अर्थतज्ञ माजी खासदार डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब उपस्थित झालेले आहेत.
आणि आता थोड्या वेळापूर्वी आता काही क्षणामध्ये राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दर्शन घेतील आणि आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देखील करतील.
डॉक्टर नरेंद्र जाधव देखील भारतीय विकासाचा साकारणारा महामानव. या पुस्तकाचा आज प्रकाशन सोहळा आहे.
नीलम.
जी जी आपण ही आत्ताची ताजी दृश्य पाहतोय. या ठिकाणी राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता या ठिकाणी पोहोचलेले आपण पाहतोय. आणखीन कोण कोण या ठिकाणी पोहोचलेला आहे त्या संदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच आपण बघतो या ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील, दीपक केसरकर असतील, तसंच संजय बनसोडे, आपण बघतो कालिदास कोळंबकर हे सर्व या ठिकाणी आमदार पोहोचलेले आहेत. ते देखील या अभिवादन करण्यासाठी Chaityabhumi या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ते पण देखील आपण बघतो राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्या अभिवादनानंतर ते देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Chaityabhumi येथे अभिवादन करतील. आणि आपण बघतो आत्ताच आपण दृश्य पाहत आहात ते या ठिकाणी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पोहोचलेले आहेत आणि दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि आपण बघतो अडुसष्ट हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि या ठिकाणी संपूर्ण तयारी ही महानगरपालिकेकडून आणि प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. नीलम.
जी मनोज, या ठिकाणी रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर, इतर नेते मंडळी किती वाजता पोहोचणार आहेत त्या संदर्भात काय माहिती मिळते?
आंबेडकर आपण बघितलं तर रामदास आठवले असतील हे काही क्षणामध्ये म्हणजे दहा ते अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी दाखल होतील आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या या Chaityabhumi येथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतील. पण आता या ठिकाणी आपण बघतो राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते अभिवादन.
जी मनोज, याचे अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निधन झालं होतं. त्यांच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील Chaityabhumi येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीनं अंतिम संस्कार करण्यात आले होते. निधनापूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी लक्षावधी अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यांना बौद्ध लोक बोधिसत्व मानतात आणि आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त या महामानवाला अभिवादन करण्यासाठी अलोट गर्दी चैत्यभूमीवरती आपण पाहतो आहे. आपण ही आताची ताजी दृश्य पाहतोय. राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पोहोचलेले आपण पाहतोय. Chaityabhumi येथे महाराष्ट्रातूनच नाही तर संपूर्ण भारतभरातून या ठिकाणी लक्षावधी लोक.
दरवर्षी सहा डिसेंबरला जगभरातून तसेच देशभरातून मोठ्या संख्येने अनुयायी Chaityabhumi वरती एकत्र येत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करत असतात. आत्ताची आपण ही ताजी दृश्य पाहतोय. राज्यपाल आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय जातीव्यवस्थेतील हरिजन समाजाच्या सुधारणेसाठी भरीव काम केलेलं आहे. अस्पृश्यतेची प्रथा संपवण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा होता. डॉक्टर बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा अभ्यास करून भगवान गौतम बुद्धांची शिकवण तळागाळातील सर्व लोकांपर्यंत पोहोचवली आहे. त्यांनी मागास समाजाला शिक्षणाचा हक्क मिळवून दिलाय. दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी देशासह जगभरातील अनुयायी Chaityabhumi दादर शिवाजी पार्क येथे दाखल होत असतात. आणि आताची आपण ताजी दृश्य पाहतोय, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे मंगलप्रभात लोढा, दीपक केसरकर, प्रवीण दरेकर यांनी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. अनेक जण समाज माध्यमाच्या समाज माध्यमावरती एकमेकांना संदेश पाठवून महापुरुषाच्या स्मृतीस उजाळा देतात. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी महामानवाच्या स्मृतींना अभिवादन केलं जातं. Chaityabhumi वरती दरवर्षीप्रमाणे अलोट गर्दी या ठिकाणी भीमसागर हा या ठिकाणी लोटलेला आपण पाहत असतो.
राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी आपण पाहतोय राज्यपाल, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी त्यांच्याकडून अभिवादन करण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून सुद्धा या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले गेले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण झालं होतं आणि त्यानंतर त्यांचे पार्थिव हे मुंबईला राजगृहावर आणण्यात आलं. शिवाजी पार्क येथील समुद्रकिनारी असलेल्या हिंदू स्मशानभूमीमध्ये सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बारा लाख अनुयायांसमक्ष त्यांच्यावर बौद्ध पद्धतीनं अंतिम संस्कार करण्यात आले. त्यावेळी हिंदू स्मशानभूमी एवढीच त्या जागेची ओळख होती. काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्य उभारण्यात आलाय. आंबेडकरांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करण्याकरिता भारताच्या सर्व प्रांतातून लाखोंच्या संख्येचा मोठा बौद्ध जनसमुदाय मुंबई येथील Chaityabhumi दादर शिवाजी पार्क येथे दरवर्षी एक डिसेंबरपासून येत असतो आणि या जनसमुदायांची काळजी मुंबई महानगरपालिका त्याचप्रमाणे आंबेडकरवादी स्वयंसेवक स्वयंसेविका मोठ्या परिश्रमपूर्वक घेत असतात. दरवर्षी येणाऱ्या श्रद्धावान अनुयायांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढतच असते. पंचवीस लाख अनुयायी बाबासाहेबांच्या अस्थीचे दर्शन घेण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी Chaityabhumi वर येत असतात. डॉक्टर आंबेडकरांचे अनुयायी, विचारवंत तसेच देश-विदेशातील जनतेकरिता हे Chaityabhumi स्मारक प्रेरणास्थान आहे.
Chaityabhumi वरती भीमसागर हा लोटलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण आणि या दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटलेला आपण पाहतोय. दरवर्षी या ठिकाणी या दिवशी गर्दी होत असते. खरं असं पाहायला गेलं तर एक डिसेंबर पासूनच अनुयायी जमण्यास सुरुवात होते. या जनसमुदायांची काळजी घेण्यासाठी पालिका सज्ज आहे. त्याचप्रमाणे आंबेडकरवादी स्वयंसेवक स्वयंसेविका मोठ्या परिश्रमपूर्वक या ठिकाणी आपलं काम करत असतात, काळजी घेत असतात. दरवर्षी येणाऱ्या या श्रद्धावान अनुयायांची गर्दी प्रचंड प्रमाणात वाढतच असते.